सतत थकवा जाणवतोय, केस पण खूप गळतायत, कंबर दुखतीये, झालेली जखम पण पटकन भरून येत नाहीये. अहो, ही लक्षणं आहेत तुमच्या शरीरातलं कॅल्शियम कमी झालंय किंवा व्हिटॅमिन डी थ्री हे तुम्हाला कमी मिळतंय. मग काय करायला पाहिजे? बघा, आपल्याकडे सोपे घरगुती उपाय असतात, जसं की शेंगदाणे आणि गूळ हे तुम्ही खाऊ शकता की त्यामुळे तुमचं कॅल्शियमचं प्रमाण वाढतं. त्याचबरोबर खसखस, खसखस हे मेध्यद्रव्य आहे, तर ते तुम्ही दुधामध्ये भिजवून जर तुम्ही घेतलं तरी पण तुमचं कॅल्शियमचं प्रमाण वाढू शकतं. किंवा डिंक आणि तूप हे एकत्र भिजवून ठेवायचं आणि त्याच्यानंतर ते रोज एक चमचा दुधाबरोबर घेतल्याने कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी थ्री हे दोन्ही शरीरातलं वाढत असतं. त्याचबरोबर मशरूम हा व्हिटॅमिन डी थ्रीचा मेजर कंटेंट आहे. जे व्हेजिटेरियन आहेत त्यांच्यासाठी व्हिटॅमिन डी थ्री मिळवण्यासाठी मशरूमचं सूप ते घेऊ शकतात. आणि जरी तुम्ही कोवळा सूर्यप्रकाश घेत असाल तरी त्याचं ॲब्झॉर्प्शन तुमच्या शरीरामध्ये होण्यासाठी तुम्हाला काही प्रमाणात तेल, तूप हे आहारामध्ये असायला हवं, तरच तुमचं त्याचं ॲब्झॉर्प्शन शरीरातनं व्यवस्थित होऊ शकतं. तर या गोष्टी नक्की करा आणि तुम्हाला कसा फायदा झाला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा.